मागील वर्षी नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आनंद विसावा भक्तनिवास पार्किंगमधून चोरीला गेलेली तवेरा कार शेगाव शहर पोलिसांनी नाशिक येथे पकडून कारसह चालकाला ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर असे की तक्रारकर्ता कन्हैया किसन धांडे, वय वर्ष सदतीस, राहणार अकोली, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांनी त्यांच्या मालकीची एम एच वीस बी सी पंचेचाळीस तीस क्रमांकाची तवेरा कंपनीची कार आनंद विसावा भक्तनिवास पार्किंगमधून चोरीला गेल्याची तक्रार नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनला केली होती. त्यानंतर सदर गुन्हा तपासात घेऊन तपासचक्र फिरवीत असताना शहर पोलीस स्टेशनचे डीपी पथकाचे दबंग P S I Kunal Jadhav यांना मिळालेल्या खबरीवरून शेगाव पोलिसांनी पहाटे तीन वाजता नाशिकला जाऊन चोरी गेलेली कार चालक सह ताब्यात घेतली. कार चालक विरोधी शेगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपी फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. सदर कारवाई शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पी आय नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीपी पथकाचे दबंग P S I Kunal Jadhav, police constable Mangesh Patkar, Kishor Sable यांनी हे कारवाई पार पाडली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.